माघ शुक्ल सप्तमीला सूर्यदेव यांचा जन्म झाला म्हणून आपण रथसप्तमी हा सण साजरा करतो. रथसप्तमीपासून सूर्यदेव सोन्याच्या रथामध्ये बसून प्रवास करतात असे म्हणतात. रथाला जे सात पांढरे घोडे आहेत ते सात वार आहेत आणि रथाची जी बारा चाके आहेत त्या आपल्या बारा राशी दर्शवितात. रथसप्तमी ही वर्षातील सर्वात महत्त्वाची सप्तमी आहे. रथसप्तमी या सणाला भगवान सूर्यदेव यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. सूर्यदेव रथसप्तमीच्या दिवशी आपले सात घोडे असलेल्या रथातून भ्रमण करण्यासाठी उत्तरेकडून प्रवास सुरू करतात आणि हे हिवाळ्यातील मकर संक्रांतीच्या समाप्तीचे आणि वसंत ऋतूच्या विषुववृत्ताच्या प्रारंभाचे प्रतीक म्हणून पाहिले जाते. आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीसाठी त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक या दिवशी भगवान सूर्यांची प्रार्थना करतात आणि विधी करतात. असे मानले जाते की या दिवशी उपवास केल्यामुळे सूर्याचे नकारात्मक प्रभाव कमी होण्यास मदत होते आणि भगवान सूर्यांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीनंतर रथसप्तमी येते आणि या रथसप्तमीला विशेष महत्त्व असते. या दिवशी शुभयोग निर्माण झालेला आहे आणि या दिवशी स्नानासोबत सूर्याची पूजा केल्यामुळे आपल्याला शुभफळ प्राप्त होते. रथसप्तमी या दिवशी सृष्टीचा पालन करता सूर्यदेव यांची पूजा केली जाते. त्यांची पूजा केल्यामुळे जीवनात चैतन्य, आनंद, शांती मिळते, कारण या दिवशी सूर्याच्या लहरी ह्या जास्त कार्यक्षम असतात. रथसप्तमी हा विधी करण्यासाठी एक शुभ दिवस मानला जातो. हिंदू धर्मामध्ये सण आणि उत्सवाला अतिशय महत्त्व आहे. या वर्षातील पहिला सण मकर संक्रांतीनंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये येणारी रथसप्तमी ही तेवढीच महत्त्वाची आहे. रथसप्तमी ही दरवर्षी पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरी करण्यात येते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची पूजा करणं शुभ मानलं जातं. रथसप्तमीला भानुसप्तमी आणि अचला सप्तमी असं देखील म्हणलं जातं. घरात सुख, समृद्धी आणि संपत्तीत वाढ व्हावी, शिवाय निरोगी आयुष्यासाठी या दिवशी सूर्यदेवांची पूजा केली जाते. महाराष्ट्रात मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकाचा समारंभ आयोजन केला जातो. तसेच रथसप्तमीची पूजा, शुभ मुहूर्त आणि पूजा मांडणी याबद्दलची आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी पंधरा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजून बारा मिनिटांपासून सुरू होत आहे आणि ती सोळा फेब्रुवारी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. पण उदय तिथीनुसार रथसप्तमी ही सोळा फेब्रुवारी दिवशी साजरी केली जाणार आहे.
रथसप्तमीच्या दिवशी स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी सकाळी पाच वाजून सतरा मिनिटांपासून ते सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत स्नान करणे शुभ राहील. रथसप्तमी तिथीला अतिशय शुभ योग जुळून आलेला आहे. या दिवशी ब्रह्मयोग दुपारी तीन वाजून अठरा मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याशिवाय या दिवशी इंद्रयोग असणार आहे. रथसप्तमीला भद्रा स्वर्गात निवास करतो. याचा लाभ पृथ्वीवरील सर्व प्राणीमात्राला होतो असं शास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. रथसप्तमीची पूजा ही शक्यतो आपल्या घराच्या मुख्य दरवाजासमोर जमीन शेणाने सारवून घ्यायची आणि नंतर त्यावरती पूजा मांडायची. तर मी ही बघा जमीन शेणाने सारवून घेतलेली. रथसप्तमीच्या पूजेला सुरुवात करण्याआधी सगळ्यात आधी आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचे आणि सूर्यदेवांना अर्घ्य देण्यासाठी आपल्याला तांब्याचंच भांडं घ्यायचे आणि त्यामध्ये मी पाणी घेतलेले आणि त्या पाण्यामध्ये मी हळद, कुंकू, अक्षदा, काळे तीळ आणि लाल फूल घेतलेले. आणि आता आपण या कलशाची सुद्धा पूजा करायची. कलशाला सुद्धा आपण हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल वाहून घ्यायचे आणि नंतरच आपण सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचे. आग्नेय दिशा ही सूर्यदेवांची दिशा मानलेली आहे, त्यामुळे आपण सूर्यदेवांना अर्घ्य देताना पूर्वेकडे तोंड करायचे आणि नंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचे. आणि अर्घ्य देताना हा तांब्याचा कलश आपल्या हातामध्ये घ्यायचा आणि आपण सूर्यदेवांकडे तोंड करून सूर्यदेवांकडे बघत अर्घ्य द्यायचे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेव हे रथामध्ये बसून प्रवास करतात, त्यामुळे आपण या ठिकाणी रांगोळीने सूर्यदेवांचा रथ काढून घेतलेला आहे आणि सूर्यदेवांची प्रतिकृती या रथामध्ये काढलेली आहे आणि या रांगोळीला हळद कुंकू वाहून घेतलेले आहे. आणि पूजेला सुरुवात करण्याआधी सगळ्यात आधी आपण हे दिवे लावून घ्यायचे. एक मोठा दिवा घेतलेला आहे आणि एक छोटी पंती लावून घेतलेली आहे आणि उदबत्ती लावून घ्यायची. आणि ही सगळी पूजा आपण ज्या ठिकाणी तुळशी माता आहे तर त्या समोरच ही पूजा मांडायची. तर आता सगळ्यात आधी आपण ही तुळशी माता आहे तर त्यासमोर आपण गणपती बाप्पांची सगळ्यात आधी पूजा करायची. विड्याची दोन पाने घेतलेली आहेत आणि त्याच्यावरती मी अक्षदा वाहून घेतलेल्या आहेत आणि अक्षदांना आता आपण हळद कुंकू वाहून घ्यायचे आणि नंतर मी गणपती म्हणून ही सुपारी घेतलेली. आता आपण या सुपारीची गणपती म्हणून पूजा करायची. गणपतीला आपण हळद, कुंकू, अक्षदा आणि काळे तीळ व्हायचे. गणपती बाप्पांना आवडणारे लाल फूल वाहून घ्यायचे. उदबत्तीने ओवाळायचे आणि घंटी वाजवायची आणि दिव्याने ओवाळून घ्यायचे आणि नंतर आपण गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचे. तर नैवेद्य म्हणून मी साखर घेतलेली आणि या साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. गणपतीची पूजा झाली. आता आपण ह्या दिव्यांची पण पूजा करून घ्यायची. दिव्याला सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा, हे तीळ आहे, तीळ, फुले व्हायची आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा.
आता आपण ह्या तुळशी मातेची सुद्धा पूजा करायची. तुळशी मातेला हळद, कुंकू, अक्षदा, तीळ, फुले व्हायचे आणि उदबत्तीने ओवाळायचे, घंटी वाजवायची आणि दिव्याने ओवाळायचे आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. रथसप्तमी ही सूर्यग्रहणाप्रमाणेच दान आणि दानासाठी अत्यंत शुभ मानली गेली आहे. रथसप्तमीला अरुणोदयाच्या वेळी स्नान करावे. सूर्योदयापूर्वी आंघोळ करणे ही एक आरोग्यदायी प्रथा आहे आणि यामुळे सर्व प्रकारच्या रोगांपासून मुक्तता मिळते. या श्रद्धेमुळे रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असे देखील म्हणले जाते. तर अशी आपली गणपती बाप्पांची, दिव्याची आणि तुळशी मातेची पूजा करून झालेली. आता आपण या ठिकाणी दूध उतू घालवायचे, तर त्याच्यासाठी मी ही गुंडगी घेतलेली ही गुंडगी घेतलेली यामध्ये आपण दूध घालायचं आणि दूध उतू घालवायचं. तर आता आपण या ठिकाणी रांगोळी काढून घेऊया. तर आपण आता या ठिकाणी दूध उतू घालवणार आहोत. हे शेणाच्या गौऱ्या घेतलेल्या आहेत, तर ते आपण आता या ठिकाणी अशा मांडून घ्यायचे. या ठिकाणी जो सूर्य काढलेला आहे या सूर्यदेवांची पूजा करायची. हळद, कुंकू, बुक्का, गुलाल, अक्षदा, काळे तीळ आणि फुल व्हायचे. उदबत्तीने ओवाळायचे, दिव्याने ओवाळायचे, गूळ आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचे. हे गौऱ्या रचलेले, ह्याच्यावरती गुंडगी ठेवायची, पण गुंडगीच्या आधी आपण हळद कुंकू असे पाच पट्टे ओढायचे, हळदीचे पाच, कुंकाचे पाच. आपण या गौऱ्या ज्या रचलेल्या आहेत तर त्या गौऱ्याची आणि जमिनीची पूजा करून घ्यायची. तर आपण जमिनीला आणि गौऱ्याला हळद, कुंकू, अक्षदा, काळे तीळ, गुलाल, बुक्का आणि फूल व्हायचे. आपल्याला आता या गौऱ्या पेटवून घ्यायच्या दूध उतू घालवण्यासाठी. तर मी हे कागदाचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत आणि ह्या ज्या गौऱ्या केलेल्या आहेत बारीक बारीक तुकडे, तर त्याच्या खाली हे कागदाचे तुकडे खाली घालून घ्यायचे आणि नंतर आपण ह्या गौऱ्या पेटवून घ्यायच्या. हा कापूर आहे, तर हा कापूर पेटवायचा आणि ह्याच्यामध्ये ठेवायचा.
आणि आता ही गुंडगी, तर ही गुंडगी आपण ह्याच्यावरती तापण्यासाठी ठेवायची. गुंडगी तापलेली आणि आता या गुंडगीमध्ये आपण दूध घालायचं आहे आणि हे दूध उतू घालवूनच आपल्याला सूर्यदेवतेला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि आता आपण या अग्निदेवतेची सुद्धा पूजा करून घ्यायची. अग्निदेवतेला सुद्धा आपण हळद, कुंकू, गुलाल, बुक्का, तीळ, तांदूळ हे सगळं व्हायचे, फुले व्हायचे. आणि नंतर आपण हे जे दूध घेतले होतं गरम करण्यासाठी, उकळण्यासाठी, तर त्यामध्ये साखर घालायची, तांदूळ घालायचे, गूळ घालायचा आहे आणि त्यामध्ये काळे तीळसुद्धा घालून घ्यायचे. आणि हे दूध उतू घालवल्यानंतरच आपण सूर्यदेवतेला या दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर आता आपण हे दूध उतू जाईपर्यंत वाट बघूया. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगत चालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे सात घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक आहे. सूर्य स्वयंप्रकाशित आहे. अन्य सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाश घेतात. सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये वरचे आहे. रथसप्तमीविषयीची एक पौराणिक कथा अशी आहे की श्रीकृष्णाचा मुलगा श्याम याला स्वतःचा खूप अभिमान झाला होता. एकदा दुर्वासा ऋषी श्रीकृष्णास भेटावयास आले होते. दुर्वासा ऋषी हे अत्यंत रागीट स्वभावाचे होते हे श्रीकृष्णाच्या मुलाला माहीत नव्हते. दुर्वासा ऋषी खूप दिवसांच्या तपश्चर्येनंतर श्रीकृष्णास भेटावयास आले होते. दुर्वासा ऋषी यांचे शरीर तपामुळे कमजोर झाले होते. तेव्हा हे बघून श्याम त्यांना हसले. हसण्याचे कारण कळाल्यावर दुर्वासांना त्याचा अतिशय राग आला आणि त्यांनी त्याला शाप दिला, तुझे शरीर कुष्ठरोगी होईल. आणि तसेच घडले. अनेक वैद्यांनी त्याची चिकित्सा केली पण फायदा झाला नाही. तेव्हा श्रीकृष्णांनी त्याला सूर्याची उपासना करण्यास सांगितले. वडिलांची आज्ञा मानून त्याने सूर्य आराधना केली आणि काही दिवसांनी त्याचा रोग बरा झाला. तर हे दूध बघा असं उतू गेलेले आणि असं म्हणतात की हे दूध पूर्वेला किंवा उत्तरेला उतू गेलं की उत्तरोत्तर प्रगती होत जाते. आणि आता आपण या दुधाचा नैवेद्य सूर्यदेवांना दाखवायचा आहे. आमच्याकडे रथसप्तमीला गोड शिऱ्याचा आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. आणि मी आता हे सूर्यदेवांना आणि सूर्यदेवांचे सात घोडे त्यांना नैवेद्य दाखवून घेणार आहे गोड शिऱ्याचा. तर त्यासाठी मी ही सात पाने घेतलेली आहेत, सात घोडे आहेत म्हणून. आणि आता या सात घोड्यांची आपण पूजा करून घ्यायची. या पानांच्या वरती मी आता हळद, कुंकू, अक्षदा, गुलाल, बुक्का, तीळ, तांदूळ, फुले हे सगळं वाहून ह्या घोड्यांची पूजा करून घेतली. आणि आता आपण या घोड्यांना आणि सूर्यदेवांना गोड शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे.
आमच्याकडे रथसप्तमीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो, पण मी हा व्हिडिओ आधीच करते, त्यामुळं आत्ता मी फक्त गोड शिऱ्याचाच नैवेद्य दाखवून घेणार आहे. आता आपण हा गोड शिऱ्याचा आणि दुधाचा नैवेद्य सूर्यदेवांना दाखवून घ्यायचा आहे आणि सूर्यदेवांचे जे सात घोडे आहेत तर त्या सात घोड्यांना सुद्धा आपण हा शिऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि नंतर आपण या सगळ्यांची आरती करायची. पूजेमध्ये काही चूकभूल झाली असेल तर देवांची क्षमा याचना करायची आणि सूर्यदेवांना नमस्कार करून माझ्या परिवाराला सुख, शांती, ऐश्वर, आरोग्य लाभू दे अशी प्रार्थना करायची. तर अशी ही रथसप्तमीची साधी सोपी पूजा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.